जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींच्या शुभ हस्ते शुभारंभ. बदनापूर परती देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. तर जालना येथून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. वंदे भारत ट्रेनची निर्मिती पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मेक इन इंडिया संकल्पनेतून करण्यात आली असून ही स्वदेशी बनावटीची पहिली हायस्पीड ट्रेन आहे. या ट्रेनमध्ये सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. या ट्रेनमुळे जालन्याच्या वैभवामध्ये आणखी भर पडणार असून व्यापारी व प्रवासी यांचा प्रवास या ट्रेनच्या माध्यमातून सुखकर होणार आहे, असे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी सांगितले. या प्रसंगी पालकमंत्री अतुलजी सावे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार हरिभाऊ बागडे, माजी मंत्री अर्जुन खोत.